मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. माण तालुक्यातील दहिवडी पोलीस स्टेशन अंतर्गत असलेल्या एका गावामध्ये अल्पवयीन मुलीचे जबरदस्तीने शारीरिक संबंध प्रस्थापित ठेवून मुलगी गरोदर राहिली आहे. आरोपीला ताब्यात घेतले आहे. ही घटना माण तालुक्यामध्ये घडली. बाळासो दशरथ राजे वय तीस, राहणार शेवरी, तालुका माण, जिल्हा सातारा असे आरोपीचं नाव असून त्याच्यावर दहिवडी पोलीस स्टेशनमध्ये पोक्सो अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी दिली. याबाबत पोलीस स्टेशनमधून मिळालेल्या माहितीनुसार अकरा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी दुपारी चार वाजता श्रावणी सोमवार या दिवशी पीडित चौदा वर्षीय मुलीवर जबरदस्तीने बलात्कार करून गरोदर केल्याप्रकरणी दहिवडी पोलिसांमध्ये गुन्हा दाखल असून दहिवडी स्टेशन येथे शेवरी तालुका माण येथील आरोपी बाळासाहेब दशरथ राजगे वय तीस या आरोपींवर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या आरोपीने एका अल्पवयीन मुलीवर शारीरिक संबंध प्रस्थापित केले आणि तिला गरोदर केले. या प्रकरणी मुलीच्या तक्रारीवरून आरोपींवर दहिवडी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला आहे. आरोपीस अटक करून न्यायालयात हजर केले असता त्याला पाच दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक स्वाती धोंगडे करत आहेत. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.